आपण पाहत आहोत जनकार्य न्यूज, जनतेच्या न्याय हक्कासाठी लढणारं एकमेव न्यूज चॅनल जनकार्य न्यूज.
उदगाव येथील बनावट नोटांचे रॅकेट प्रकरणी तीन जण अटक, जयसिंगपूर पोलिसांची धडाकेबाज कारवाई. उदगाव तालुका शिरोळ येथे बनावट नोटांचे रॅकेट असल्याची माहिती जयसिंगपूर उपविभागीय पोलिसांना लागल्यानंतर गुरुवारी मध्यरात्री उदगाव येथील चिंचवड रोडवर असणाऱ्या जनावरांच्या गोठ्यामध्ये पोलिसांनी अडुसष्ट हजार चारशे रुपयांच्या बनावट नोटा हस्तगत केल्या असून या रॅकेटमधील तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. यामध्ये आरोपी क्रमांक एक साहिल रफिक मुलानी, वय सव्वीस वर्ष, राहणार उदगाव, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आरोपी क्रमांक दोन ओंकार बाबुराव तोवार, राहणार इचलकरंजी, तालुका हातकणंगले, सध्या राहणार दानोळी, तालुका शिरोळ, जिल्हा कोल्हापूर. आरोपी क्रमांक तीन रमेश संतराम पाटील, वय एकोणतीस वर्ष, राहणार जुना चंदूर रोड, बर्गेमळा, इचलकरंजी, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावे असून पुढील तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत.
जनकार्य न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.